हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि दोन दिवसात माझं तिकीट कन्फर्म झाले. म्हणजे मला वाटत होतं होईल, कारण पूर्ण ट्रेन एसीची असल्यामुळं मला भेटणार असं माहीत होतं, पण काय सांगू शकत नव्हतं. अगदी लास्ट लास्टला सेवनवर येऊन थांबलेलं, म्हणजे माझ्या पुढे सात वेटिंग होते. लय वेटिंग तुटलेलं जबरदस्त, जवळजवळ सत्तर ऐंशीचं वेटिंग माझ्या समोरचं तुटलेलं.
बाळ आहे, बाळ आहे.
तर आता सगळं आवरून झालेलं आहे.
हो
बॅग पॅकिंगचं तर तुम्ही बघितलंच काय काय घेतलेलं आहे.
लावूया कूलर.
नाही, ही आमची एक एक एक्स्ट्रा म्हणजे आत्ता हीच डबा घेतला आणि ही ओली कपड्याची गाडी सुकवणार आणि परत पॅक करून टाकणार, झालं एवढंच. चिव चिव बाय करतो होय, अयो बायच होय डायरेक्ट.
तू का बाहेर तिला का त्या पोरगीने फोन
जमा
अगं चांगले असतात.
चांगले असते ट्रेनमधले.
त्या फोन लांब तिला म्हणलं ते बॅग
नाही पण चांगले असते.
काय सांगाव बाय, एकटे माणूस बघून.
नाही बाय, लय करून तर मिलिटरीतली ह्याच्यातली त्याच्यातलीच असते. कोण घालवाय गेलेलं, कोण चाललेलं, कोण काय.
Bye bye. मगाशी मला बाय बाय करते.
होय.
हो
जा म्हणाव, जा जा. सलाम करतोय मामाला, सलाम सलाम.
छान
अयो नाही नाही म्हणते साई सगळी पुढे पाडती या.
पडत्यात ती.
नाही, का बस इकडं नीट नाही तू ती क्लिपा नाचकाला पाण्याचं ही ती पुढंच घे.
मी आधीच सांग. ही पाण्याचं पुढं घेते, ही बॅग मागं ठेव.
ती गार पाणी लागेल की तुला ते.
कशात त्यात गरम पाणी घेतलंय का त्याला ही बनवायला? सरक तिकडं.
बाळाचे कपडे बिपडे घेतले का सगळे वर?
हो, ही पुढं ठेवते. हा, ही पुढं सुकवायच्यात कपडे.
आला नंदे काक मध्ये, आला नंदे काक मध्ये, आला नंदे काक मध्ये, आला नंदे काक मध्ये, आला नंदे.
Bye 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 bye. तुला नेऊ आजी किती होय.
तिरका बघतोय.
येतच.
बघा सामान. Bye bye bye
म्हणू बाय कर.
Bye bye.
bye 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 bye.
खालीच बघतोय.
इकडं बघ की.
आजी बघ काय म्हणते.
ए जुंगा
हसतय की.
चालली तू?
चालली सांग. चालली मी पप्पाच्या गावाला.
चालायचं.
हा जाऊ का आजी?
हा, बाय बाय.
बाय बाय, नीट राहा.
आम्ही येतो संध्याकाळी.
<laughs> नाही बंगालला चालली ती आता. आता तिचा टर्न आहे बाळाला सांभाळायचा.
लोक बाया मला आमच्याकडे ठेवून जायला, आम्ही नाही येणार तिकडे. ह्याला आमच्याकडे ठेव.
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. माझं तिकीट होतं आर ए सी होतं, पण मी तिथं जाऊन कन्फर्म करणार होते आणि आजीचं तिकीट वेटिंग ते वेटिंगच राहिलं, कारण मी अचानक तात्काळमध्ये तिकीट मारल्यामुळं ते मला तरी भेटलं. पण असो, म्हणजे आता काही एवढं बाळ त्रास देत नाही, पण जेव्हा ते त्रास द्यायला लागेल तेव्हा तिला रिटर्न घेऊन यायचं. तोपर्यंत मीच गावाला जाते गौरी गणपतीला. आणि एक दोन महिन्यासाठी तिची पण आपदा नको, कारण तिच्या गोळ्या इकडं भेटत नाहीत तर तिला जे असतं त्याच्या, त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे दोन महिन्यासाठी आपदा करू नको.
तर फायनली आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आत दोन वाजता. आता फक्त वीस मिनिटात जेवण करायचं. जेवण तर तसं आम्ही घरून बनवून आणलंय, पण आता थोडंसं बाहेरचं पण खायचं आणि त्यानंतर आतमध्ये जाऊन सह मेन म्हणजे आम्हाला बघायचंय ट्रेनचं टायमिंग. प्लॅटफॉर्म नंबर तर एकच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, पण ट्रेनचं टायमिंग वगैरे, कारण ऑलरेडी ट्रेन लेट आहे. हे बघा, चला जाऊया.
पनीर रोटी आणि व्हेज पुलाव घेतला. आम्ही घरून मटकी वगैरे मला मम्मीने बनवून दिल्यासाठी म्हणजे देण्यासाठी आणलीच होती. त्याचसोबत इडली आणि चटणी, म्हणजे की मला लास्ट मोमेंटला खाऊ वाटत होतं.
आता जेवण वगैरे करून झालेलं आहे. अडीच वाजलेत, पावणे तीनला ट्रेन निघणार आहे. आता चाललेलो आहोत बॅगा घेऊन.
झालं का?
हा
लॉक कर.
दरवेळेस दौंड मधून जाते, एवढी धावपळ होत नाही, पण ही ट्रेन आहे ना मुंबई मार्गे जाणार आहे, त्याच्यामुळे इथून धावपळ होणार. एवढी गर्दी ही काय विषय नाही.
झालं.
झालं, चला चला मनू. मनू म्याव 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 म्याव. बघतोय का
बघताय का डाले, बघताय का डाले? कोण आहे, कोण आहे? अगोय अगोय, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? श्री आहे का? का मनू आहे? मनू आहे. पावणे तीनची ट्रेन साडेचार वाजता येणार आहे. आधीच दहाची ट्रेन झाली दोन ला, दोनची परत पावणे तीन ला, पावणे पावणे तीनची परत आता आहे का?
का? अयो, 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 अयो. कसं झेपा घेऊन वरतोय बघितलं ना?
का? तुझी वाट.
ते बस पडून कंटाळाय तो.
आता तर प्लॅटफॉर्म आता शिक सव्वा चार वाजलेत आणि आता प्लॅटफॉर्म दाखवला येणार आहे म्हणून. Bye bye.
पिल्लू आम्हाला ठेवून जावा, आम्हाला ठेवून जावा, आम्हाला ठेवून जावा.
नको बाबा, नको मन, मी बंगाल फिरून येतो सांगायला येतो. Bye bye.
मम्माला बाय कर, मम्माला बाय कर, बाय कर मम्माला, मम्माला बाय कर, मम्माला बाय कर.
तर आता ट्रेन आल्यानंतर मग बघू पुढं काय होतं.
कागद नाही ना महत्वाचा काय?
हो
ती काढ की पहिलंच ह्यातलं काय ती.
बास झालं. आणि ही टाक, ही राहू दे वरच.
ती ही ठेवली
सर आहे बाजूला बाजूला सर बाजूला.
हे त्याचं काय कशात आहे सगळं त्यातच आहे ना.
त्याला नाही काय टेन्शन.
बाय.
Bye bye. हा बाय बाय. जावा जावा, ट्रेन हलकी कर नीट. तिथं थांबा वाटलंच तर खाली पण जावा.
हा हो का माझी घेऊ कोपऱ्यात.
हा ठेव ठेव जा.
चल तू तिकडनं चल, तिकडनं आता.
ए इकडनं चल, इकडनं कमी आहे.
हे जाऊ का तायडे?
हा बाय.
अशा प्रकारे घरच्यांना निरोप देऊन दहाची ट्रेन जवळजवळ साडेचार पावणे पाचला आली आणि ती साडेपाचला तिथून निघाली. म्हणजे एवढा ट्रेनने लेट केला. सुरुवातच तिची लेट आहे म्हणजे ती शेवटपर्यंत लेटच करणार, म्हणजे जवळजवळ ती दहा ते बारा तास लेट करणार.
आईला बाय बाय करून तसं तर रड रडू येत नव्हतं, आता पहिल्यासारखं इमोशनल नाही राहिली, थोडी स्ट्रॉंग झालेली आहे. पुण्याला बाय बाय केलं. पुण्यावरून जायला का आवडत नाही माहिती का? कारण एवढी भयंकर गर्दी असते बास आणि ते ट्रॅफिक वगैरे, म्हणजे लवकर निघायला लागतं. दौंडचं असलं की कसं टेन्शन नाही, डायरेक्ट विदाऊट ट्रॅफिक, आणि तिथं पण एवढी काही गर्दी नसते, त्याच्यामुळे मग ते बरं पडतं. पण ही मुंबई मार्ग असल्यामुळे जायला लागलं. आता प्रवास कसा होतोय कसा नाही ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेनच. मनू छान एन्जॉय करत, म्हणजे श्रेयांश छान एन्जॉय करत होता, मस्त ए सीची सीट तो एन्जॉय करत होता. जेवणामध्ये सक रात्री तर जेवणामध्ये मम्मीने मटकी आणि चपाती दिली होती, दुसऱ्याची दिवशी अंडा वगैरे घेतला, पण जेवण अर्धं जेवलं, कारण ट्रेनचं जेवण मला काही एवढं आवडत नाही. पण कसं बाळामुळं जेवायला लागतं. मम्मीला सांगितलेलं मला इडली खायची, मम्मीने येता येता एवढ्या गडबडीत पण इडली बनवली. दहाची ट्रेन असल्यामुळे आमचं सातचं निघायचं प्लॅनिंग होतं, त्यामुळे मग आम्ही लवकर उठलेलो. तर पण काय ती लेट झाली, जाऊ दे, पण सगळं व्यवस्थित झालं, सिस्टमॅटिक झालं, जास्त गडबड पण नाही झाली. तर हे असं असतं ट्रेनचं जेवण आणि ट्रेनचं ट्रॅव्हलिंग नको वाटतं. बाळांनी तर त्रास दिला का नाही ते पुढं समजेनच कसं हे कसं नाही. पण लास्ट टाईम त्यांनी खूप म्हणजे खूप त्रास दिलता, ट्रेन चेंज करत, गरमी, आणि तो इरिटेट झालता. आता तो कसं त्याला असं वाटतं सारखं घेऊन फिरावं, इकडं तिकडं का व्हायना फिरावं, पण आता ते मला ट्रेनमध्ये पॉसिबल होत नाही. मागच्या वेळेस तो त्याच्यासाठीच रडला होता आणि या प्रवासात तो एक दिवस त्याने छान एन्जॉय केला, पण दुसऱ्या दिवशी पाच सहा नंतर त्याने जरा त्रास द्यायला सुरुवात केली. त्रास द्यायला म्हणजे त्याला वाटत होतं असं उभं करावं किंवा बाहेर दाखवावं, पण मी ते त्याला करत होते. आणि सीट पण मला टी सीने कन्फर्म करून दिलं, त्याच्यामुळं मग माझा प्रवास एकदम छान झाला. आर ए सी होतं पण ते नंतर कन्फर्म मला करून दिलंच, त्यामुळं माझी रात्र पण छान गेली. जवळजवळ दोन रात्री निघाल्या आणि दिवस, आणि दुसऱ्या दिवशी मी पहाटे पोचले. आता पोचल्यानंतर रूमची काय हालत आहे ना ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूयात. Bye bye.